सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भुषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ संविधानप्रेमींकडून परळीत निदर्शने. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भुषण गवई यांच्यावर बूटफेक करणाऱ्या देशद्रोही वकील राकेश किशोर या वकिलावर गुन्हा दाखल करावा व या घटनेच्या निषेधार्थ परळी शहरात आज संविधानप्रेमी नागरिकांकडून तीव्र निदर्शने करण्यात आली. भारतीय संविधान आणि लोकशाही मजबूत करण्यासाठी या देशातील न्यायव्यवस्था सर्वात महत्त्वाचा घटक आहे. देशात कायद्याची अंमलबजावणी होते किंवा नाही, शासन प्रशासन भारतीय संविधानानुसार काम करत आहे की नाही यावर लक्ष ठेवण्याचे काम सर्वोच्च न्यायालय करीत असते. धर्मनिरपेक्ष संविधान हे लोकशाहीचा आत्मा आहे आणि देशातील या सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश बी आर गवई यांच्यावर एका सनातनी देशद्रोही वकिलाने बूट फेकून हल्ला केला. हा हल्ला या देशाच्या न्यायव्यवस्थेवर आणि लोकशाहीवर झालेला आहे. ही घटना अत्यंत गंभीर आणि देशद्रोहाचा गुन्ह्यासारखीच आहे. या हल्लेखोर राकेश किशोर वकील वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा व त्याला केंद्र सरकारने अटक करावी या मागणीसाठी दिनांक नऊ ऑक्टोबर रोजी राणी लक्ष्मीबाई टावर चौक येथे सकाळी अकरा वाजता तमाम संविधानप्रेमी नागरिकांकडून तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने संविधानप्रेमी उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
महाले यांच्या जयंती आहे, त्यांना मी विनम्र अभिवादन करतो. संविधान प्रेमी कांशीरामजी यांचा आज स्मृती दिन आहे, त्यांनाही आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषणजी गवई यांच्यावर राकेश तिवारी या मातेश्वरांना जो हल्ला केलेला आहे, त्याचा मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं जाहीर धिक्कार असा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला सर्वोच्च असं कोणतं जर वरदान दिलं असेल तर ती भारताची राज्यघटना आहे. या राज्यघटनेमुळे आज हा देश सुरक्षित आहे आणि संपूर्ण जगामध्ये तो चौथी आर्थिक महासत्ता म्हणून या ठिकाणी तो उभा राहत आहे. या राज्यघटनेवर तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धांचं फार मोठं या ठिकाणी प्रभुत्व आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे तथागतांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या ठिकाणी सम्मिलित केलेले आहेत. त्यामुळे या संविधानाच्या मुळे हा देश आज जगामध्ये विश्वगुरु या ठिकाणी उभा करतोय, उभं टाकत आहे. आज आपल्या शेजारचे राष्ट्र या ठिकाणी कोसळत असताना हा देश सक्षमपणे या ठिकाणी भरारी घेत आहे. याच्या पाठीमागे संविधान आणि परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहे. आणि सर्वोच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायमूर्ती हे देशाचं प्रतीक असतात, ते एक मानदंड असतात आणि त्याच्यावर अशा स्वरूपाचा जो हल्ला जो झालेला आहे त्याच्या पाठीमागच्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांच्या साक्षीनं जाहीर निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय हिंद.
या- या- यासाठी आपण सर्व पक्षाच्या वतीने परळी शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक व सन्माननीय रहिवासी व्यक्तींच्या वतीने या ठिकाणी हा निषेधाचा.